नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास दोन प्रकरण क्रमांक चार Shivrayanche balpan swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. एक. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांचा जन्म रिकामी जागा किल्ल्यावर झाला. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आ. आदिलशहाने शहाजीराजांची रिकामी जागा प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली होती. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. आदिलशहाने शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्यावर नेमणूक केली होती. प्रश्न क्रमांक दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजामातांच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणता विचार घोळू लागला? उत्तर आहे, जिजामाता यांच्या विचाराने शिवरायांच्या मनात असे विचार घोळू लागले की मोठे झाल्यावरती आपणही शूर पुरुषांसारखे पराक्रम करावे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर आहे, शिवराय मावळ्यांच्या मुलाबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा हे खेळ खेळत असत. ई. शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर, निजामशहाच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न क्रमांक दोन. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? उत्तर आहे, जिजाबाई शिवरायांना राम, कृष्ण, भीम यांच्या गोष्टी सांगत. दोन. शूर पुरुषांच्या गोष्टी सांगत. साधू संतांच्या चरित्रातील गोष्टी सांगत. आ. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलांना निजामशहा जाहीर का केले? विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण स्वाध्यायाची उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.